लागायचं. पेपर धंद्यामध्ये वसुली सुद्धा फार क्लिष्ट असते. पटकन दोन दोन तीन तीन हेलपाट्याशिवाय काय ते बिल लोक देत नाही, त्यामुळे ते एक रोजचंच काम होऊन बसतं. असं अतिशय कष्टाचं आणि खडतर आयुष्य त्यांनी जगलं. पण हे आयुष्य जगत असताना आता अनेकांनी सांगितलं की अनेक माणसं जोडली. चाकण हे चाकण नसताना सुद्धा चाकणमधला आज मला वाटत नाही की जी मूळ कुटुंब आहे त्यातलं कुठलं कुटुंब त्यांच्या परिचयाचं नसेल. सगळ्यांशी जाऊन हसत खेळत सगळ्यांशी बोलायचं, असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. परंतु अलीकडे त्यांचा मुलगा सिद्धेश त्यांच्या पत्रकारितेच्या व्यवसायात आला, त्यामुळे ही जुनी ओळख पुन्हा आम्हाला उजाळा मिळाला. त्यानिमित्ताने पुन्हा दोन तीन वेळा त्यांना भेटण्याचा योग आला. परंतु त्यांचा तोच जीवन प्रवास, तीच अखंड आयुष्यभर जपलेली त्यांची जी तत्व होती ती बाळगून सुरू होता. आता अलीकडे कल्पेश आणि सिद्धेश यांनी थोडंसं काय कर्तृत्व केल्यामुळे चांगले दिवस आले होते, परंतु काळ हा निर्दय असतो, नीती क्रूर असते आणि त्यांना हे चांगले दिवस आलेले असताना थोडंसं त्यांचं जाणं झालं. असो, परमेश्वरी सत्तेपुढं इलाज नाही. या अशा या आमच्या पत्रकार मित्राच्या वडिलांना आणि सर्व स्नेह्यांना, नंदू शेठला मी आमच्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं, सर्व पत्रकारितेचा जो वितरण विभाग असतो त्या सर्व पेपरच्या वितरण विभागाच्या वतीने आणि विशेषतः सकाळशी त्यांचा अतिशय जवळचा स्नेह होता, त्यामुळं सकाळ परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
वृत्तपत्र व्यावसायिक नंदुशेठ कर्नावट यांचे सकाळी अपघाती निधन झाले. ॲक्च्युली खरं तर तो अपघात काल झाला होता, परंतु म्हणतात ना, नियतीच्या मनात काहीतरी दडलेले की ज्या ठिकाणी त्यांनी 40 वर्ष व्यवसाय केला त्याच ठिकाणी तो अपघात व्हावा. खरं तर कर्नावट फॅमिलीच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांचे बंधू असतील, दलीभाऊ असतील, इंदरशेठ असतील, चंदूभाऊ असतील, नंदूभाऊ असतील, यांचा आणि माझे वडील स्वर्गीय रमेश ओसवाल यांचा अतिशय घरोबाचा संबंध. म्हणजे 1980 साली खेड तालुक्यात काँग्रेस जिवंत ठेवण्याचं काम हे दलीभाऊ कर्नावट असेल, माझे वडील असतील, स्वर्गीय शांताराम बापू गारगोटे असतील, यांनी केलेले आहे. असं या कर्नावट फॅमिलीचा आणि आमच्या ओसवाल परिवाराचा अतिशय घरोबाचा संबंध. त्यामुळे कर्नावट फॅमिलीला जे दुःख झालेले नंदूभाऊ झाले तेवढं दुःख आमच्या ओसवाल परिवाराला आहे. मी माझ्या वैयक्तिक ओसवाल परिवारातर्फे तसेच राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष विद्यमान संचालक किरणदादा आहे, उपाध्यक्ष अविनाश भाऊ काने तसेच सर्व सेवक संचालक यांच्या वतीने नंदू भाऊला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
प्रथम प्रत्येक माणसाला विचारलं जातं, चला चहा घेऊ. प्रत्येक वेळी नंदू शेठ आम्हाला तुमची चहा काय घ्यायची, आमची चहा घ्या. तसं नाही, मी चहा घेणार नाही, तुम्ही जर माझी चहा घेत असाल तरच मी चहा घेईन. म्हणजे नंदू शेठला शाळेतला प्रवेश असेल किंवा अन्य आर्थिक अडचणी असतील, संपर्क कोणाशी तर नंदू शेठशी. काही काम निघलं कॉलेजमध्ये की नंदू शेठला घेऊन जायचं. प्रत्येक कामामध्ये नंदू शेठनं मदत करायची. चाकण मार्केट यार्डमध्ये नंदू शेठनं जनावर म्हणजे गाया विक्रीचा व्यवसाय केला. त्यानंतर पत्रकारितेत वर्तमानपत्र विक्रीचा व्यवसाय केलेला आहे. आणि नंदू शेठच्या बाबतीत मी आता बरेच वक्ते बोलले, प्रत्येकाला बोलण्याची संधी मिळाली. परंतु ज्या वेळेला मी माझ्या तेली समाजाच्या वतीने मी या ठिकाणी उभं राहिलो, मला जाणवत आहे या खेड तालुक्यामध्ये तेली समाजाशी संपर्क असणारा नंदू शेठ सारखा दुसरा माणूस नाही. कर्मभूमी चाकण, पण बातमी वाड्याची आम्हाला देणार, बातमी सातशी देणार.
दुःखित अंतःकरणाने या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आत्तापर्यंत बऱ्याच वक्त्यांनी, मित्रपरिवारांनी, नातेवाईकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. प्रत्येकाला असं वाटतं आपण भावना व्यक्त कराव्यात, परंतु वेळेची सुद्धा मर्यादा असती. तेच तेच आपण रिपीट करण्यात काही अर्थ नाही. या ठिकाणी अमरज्योत चॅरिटेबल ट्रस्ट, खेड तालुका एज्युकेशन सोसायटी, माजी सरपंच हिरामणांना सातकर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व व वैयक्तिक माझ्या कासा कुटुंबाच्या वतीनं मी अखेरची श्रद्धांजली वाहतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण 2 मिनिटं स्तब्ध उभं राहायचे आणि नंतर कर्नावट परिवाराने पुढे यायचे. उद्या सकाळी, उद्या दुपारी 3 वाजता महावीर भवनमध्ये आयोजित केलेला आहे, याची आपण नोंद घ्यावी.
तिला सदा सर्वदा तोंड देणारे, आयुष्यभर कष्टमय जीवन ज्यांनी आपलं जगलं, परंतु तरीही चेहऱ्यावर हास्य, तरीही भरपूर मित्रपरिवार, तरीही लोकांमधला संपर्क भरपूर, अशा प्रकारचं एक वेगळं व्यक्तिमत्व नंदुभाऊच्या रूपानं आम्ही या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यांचे पुत्र कल्पेश हा पुण्यात IT व्यवसायात फार चांगलं काम करतोय. सिद्धेश पत्रकारितेमध्ये एक वेगळं असं आपलं व्यक्तिमत्व त्यानं या नजीकच्या काळामध्ये आपल्यासमोर आणलेलं आहे. अशा प्रकारे हा सर्व परिवार कष्ट करणारा, समाजाशी मिळून मिसळून राहणारा असा परिवार आहे. चाकणमधली आज इथली उपस्थिती पाहिली तर चाकणवासियांमध्ये नंदुभाऊनं तिथं आपलं स्थान निर्माण केलं होतं, याची चुणूक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. नंदुभाऊकडे कुणी कधी भेटायला गेलं त्यांच्या स्टॉलवर चहा प्यायल्याशिवाय त्यांनी कोणाला सोडलेलं नाही. अशा प्रकारचं एक आत्मीयतेचं व्यक्तिमत्व आज आपल्या सर्वांना मधनं निघून गेलेलं आहे. यांच्या जाण्यामुळं कर्नावट परिवार आणि मनमाड निवासी चोरडिया परिवार या दोन्ही परिवारांवर दुःखाचा डोंगर कोसळला म्हटलं तर वावगं होणार नाहीये. परंतु नियतीपुढे तुमचं आमचं कोणाचंच काही चालत नाही. परमेश्वरानं लिहिलेली वेळ कोणत्या ना कोणत्या रूपात समोर येते, कारण फक्त त्याला काही वेगळं असतं. तर अशा या आमच्या नंदुभाऊच्या जाण्यानं तर दोन्ही परिवारांचं दुःख झालंच आहे, तर श्रावक संघाचा एक भक्कम कार्यकर्ता या ठिकाणी आज आम्हाला सोडून गेलेला आहे. मी जैन श्रावक संघाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो आणि प्रभू महावीर चरणी प्रार्थना करतो की प्रभू की आमच्या नंदुभाऊला सद्गती दे आणि त्यांच्या परिवाराला हे दुःख सहन करण्याची शक्ती दे, एवढं करून मी थांबतो. जय महावीर.
दुःखद अंतःकरणाने उपस्थित.
या ठिकाणं एक एक मिनिट, धार्मिक विधी उठवण्याचा उद्या दुपारी कर्नाट परिवाराच्या वतीने उद्या दुपारी 3 वाजता जैन स्थानक राजगुरुनगर आणि मनमाडच्या चोरडिया परिवाराच्या वतीनं.